पुंडलीक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. कैवल्याचा पुतळा, ज्ञानियांचा शिरोमणी, वंद्य जोका पूज्यस्थानी, चिंतकाचा चिंतामणी ज्ञानोबा माझा. चालविली जडभिंती, हरली चांगयाची भ्रांती, मोक्षमार्गीचा सांगाती ज्ञानोबा माझा. रेड्यामुखी वेद बोलविला, गर्वद्विजांचा हरिला, शांतिरूपे प्रकटला ज्ञानोबा माझा. ब्रह्म साम्राज्य दीपिका, वर्णियली गीतेची टीका, विठोबाचा प्राणसखा ज्ञानोबा माझा. गुरुसेवे लागी जाण, शरण एका जनार्दन, त्रैलोक्याचे जीवन ज्ञानोबा माझा. साधकाचा मायबाप, दरुशने हरिताप, सर्वाभूती सुखरूप ज्ञानोबा माझा. शांती ब्रह्म संत श्रेष्ठ श्री एकनाथ महाराजांनी ज्ञानेश्वर महाराजांचं अत्यंत आत्मीयतेनं, अत्यंत श्रद्धे, संतांचं महिमान गाता गाता आमची वाणी थकते म्हणून वाणी बंद पडते, संतांचे गुण संपतात म्हणून वाणी बंद पडत नाही. न बोलण्याची अवस्था बऱ्याच वेळेला वर्ण्य व्यक्तीच्या गुणाच्या अभावामध्ये असते. एखाद्या माणसाबद्दल आपण बोललो, किती बोलणार? त्याचं दातृत्व सांगून झालं, त्याचं सौंदर्य सांगून झालं, त्याचा स्वभाव सांगून झाला, त्याचं बोलणं सांगून झालं, आता बोलण्यासारखं काहीच राहिलं नाही म्हटल्यानंतर मनुष्य म्हणतो बास आता किती बोलायचं का बाबा, गुण संपले म्हणून वाणी बंद पडते. पण संतांच्या ठिकाणी असणारी गुणसंपदा संपते म्हणून आपली वाणी बंद पडत नाही, आपली वाणी थकते म्हणून वाणी बंद पडते, गुण संपतात म्हणून नाही. श्रमेण तद अशक्ती आवा, श्रमानं ती वाणी अशक्त होते. न गुणानाम इयत्तया, गुणांना मर्यादा आहे म्हणून नाही. संतांना कालिदासाचं हे वचन आहे. त्यामुळे ज्ञानोबारायांच्या संबंधानं बोलणं, ज्ञानोबारायांच्याच संबंधानं ऐकणं, तत्प्राप्य तदेव अवलोकयति, तदेव शृणोति, तदेव भाषयति, तदेव चिंतयति, असं नारद महर्षींनी जसं भक्तिसूत्रामध्ये भक्तिप्रेमाच्या संबंधात सांगितलं, भगवत संबंधानं सांगितलं, तेच सगळं चिंतन ज्ञानोबारायांच्या चरणाकडे आपल्याला लावता येतं ना. ज्यांना ज्ञानोबारायांच्या चरणाची गोडी लागली, ज्यांना ज्ञानेश्वर महाराजांच्या नामाची गोडी लागली, ज्यांना ज्ञानेश्वर महाराजांच्या वाङ्मयाची गोडी लागली, तत्प्राप्य तदेवावलोकयती. एकदा ज्ञानेश्वरीची गोडी लागली त्याचंच अवलोकन करत बसावं असं वाटतं, दुसरं काही करू नये. तदेव शृणोती, तेच ऐकावं, तदेव चिंतयती, त्याचंच चिंतन करावं, तदेव भाषयती, त्याबद्दलच बोलावं.
तसं आळंदी क्षेत्रामध्ये आपण तुकोबारायांचं नामस्मरण करत करत जीवनाची धन्यता प्राप्त करून घेण्याचा याच्यापेक्षा दुसरा सोपा मार्ग या पृथ्वीच्या पाठीवर दुसरा कोणताही नाही. आणि याकरता आपण इथे एकत्रित आलेलो असतो. त्यामुळं ज्ञानोबारायांचं स्वरूप, ज्ञानोबारायांचं चिंतन या संबंधामध्ये किंवा ज्ञानोबारायांचं वर्णन या संबंधामध्ये थोडासा विचार आपल्या मर्यादित वेळेमध्ये आपल्याला करायचा आहे. नाथ महाराजांनी ज्ञानोबारायांचं वर्णन अभंगामध्ये केलं. अभंग प्रसिद्ध आहे. मागच्या वर्षी याच्या पहिल्या चरणाचा विचार आपण करून आलो होतो. कैवल्याचा पुतळा प्रकटला भूतळा चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा, याचा विचार मागच्या वर्षी आपण करून आलो. या वर्षी पुढचं चरण आपण विचारात घेतो आहोत. साधकाचा मायबाप दरुशने हरेताप सर्वाभूती सुखरूप ज्ञानोबा माझा. नाथ महाराजांनी ज्ञानोबारायांचं वर्णन केलंय. वर्णन करणारा आणि वर्णन केला जाणारा विषय या दोन्हीची उंची काय आहे याच्यावरून वर्णनाचं वजन किती आहे हे ठरत असतं. वर्णन करणारा कोणीतरी सामान्य मनुष्य असेल आणि वर्ण्य विषय जर अलौकिक असेल तर वर्णन करणारा मनुष्य सामान्य असल्यामुळे, अल्पबुद्धीचा असल्यामुळे आणि वर्ण्य विषय हा अलौकिक स्वरूपाचा असल्यामुळे त्याच्या बुद्धीच्या मर्यादेमध्ये त्या विषयाचं वर्णन करणं शक्य होत नाही. वर्ण्य विषय चांगला असूनही त्याच्या वर्णनामध्ये काही दोष निर्माण होतात, कारण दोष वर्ण्य विषयाचे नसतात, वर्णन करणाऱ्या माणसाच्या अल्पबुद्धीचे ते दोष असतात. बरं, काही वेळेला वर्णन करणारा खूप मोठा असतो पण वर्ण्य विषय चांगला नसतो. त्यामुळे वर्णन करणारा बुद्धिमान आहे, वर्णन करणारा ज्ञानी आहे, परंतु वर्ण्य विषय जर सामान्य असेल तर वर्णन करणाऱ्याला वर्ण्य विषयातल्या दोषांची मांडणी केल्या वाचून गत्यंतर नसतं. ते बोलतील त्या संबंधामध्ये, पण आनंदानं बोलतील असं नाही. वर्णन करणारे तुकोबाराय आहे, वर्ण्य विषय प्रपंच आहे. काय तुकोबारायांनी प्रपंचाबद्दल बोलावं, काय चांगलं बोलावं प्रपंचाबद्दल? एखाद दुसरा चांगला गुण सांगू शकतील, पण तेवढं झालं की त्याच्यामध्ये सांगण्यासारखं काही राहिलेलंच नसेल तर तुकोबारायांसारखा वक्ता असला तरी सुद्धा काय बोलू शकेल? वर्ण्य विषय खरं सांग, जरा शब्द जरा मी क्षमा मागून बोलतो, तुकोबारायांनी वर्णन करावं अशी वर्ण्य विषयाची लायकीच नाही ना.
म्हणून तुकोबारायांनी स्पष्ट सांगितलं, नका मज पाशी वदो प्रपंचाचे विषयी. नकोच, या प्रपंचाबद्दल आम्हाला बोलायलाही लावू नका आणि या प्रपंचाबद्दल आम्हाला ऐकायलाही लावू नका, कारण याच्याबद्दल आम्ही किती बोललो म्हणजे प्रपंच सांगून पूर्ण होणार आहे. वर्णविषय चांगला नाही ना, अनेक कारणांनी चांगला नाही. प्रतिबंध आहे म्हणून चांगला नाही, वेदांत दृष्टीने अत्यंत भावात्मक आहे म्हणून चांगला नाही. प्रपंचाची भावरूपता ही ज्या व्यावहारिक सत्तेमध्ये मानली गेली त्या व्यावहारिक सत्तेवर संत जर येतच नसतील, पारमार्थिक सत्तेवरून व्यावहारिक सत्तेवर ते जरी देहरूपानं दिसत असले तरी ते नसतील असा त्यांचा अनुभव आहे, तर त्या व्यावहारिक सत्तेवरच्या त्या प्रपंचाच्या संबंधानं संतांनी किती बोलावं आणि किती बोललं म्हणजे संसाराचे गुण सांगून पूर्ण होतात, इतकं सांगावं असं संसारात काही नाही. अहो ज्ञानोबाराय तुकोबाराय सोडून द्या, आपण प्रपंचाबद्दल बोललो तर किती बोलू, एखादं कीर्तन सुद्धा पूर्ण नाही, किती बोलणार आपण? मला प्रपंचाबद्दल चांगलं बोलून दाखवा, असं बोलता येत नाही. प्रपंचात प्रपंचाबद्दल निंद्यच भावना ठेवली पाहिजे असं संतांचंही म्हणणं नाही, पण तो वर्णनाचा विषय आहे का हा माझा मुद्दा आहे. तो चांगला आहे की वाईट आहे या संबंधामध्ये अधिकारवाणीनं बोलण्याचा मला काही अधिकार नाही. तर ज्ञानोबाराय बोलतील, तुकोबाराय बोलतील. मी आपल्याला बोलून दाखवली. मूर्तंच अमूर्तंच, याच्यात जे मूर्त रूपाला प्राप्त झाले ना ते वर्ण्य विषय होतात, जे अमूर्त तत्व आहे ते वर्ण्य विषय होत नाही, त्याचं वर्णन करता येत नाही. किती करण्याचा प्रयत्न केला तरी उपयोग होत नाही. यतो वाचो निवर्तन्ते अप्राप्य मनसा सह, उपनिषदांनी बोलून दाखवलं. तुकोबाराय बोलतात, मन वाचातीत तुझे हे स्वरूप, मन आणि वाचेच्या अतीत देवा तुमचं स्वरूप आहे. मग त्याचं वर्णन करता येत नाही म्हणून म्हणून या माप भक्ती केले. मग भक्ती निर्गुणाची का सगुणाची? सगुणाची. मूर्तंच भक्तीची या मापे मोजितो अनंता, इतराने तत्वता न मोजवे. तुकोबाराय बोलून दाखवतात. वर्ण्य विषय हा अलौकिक असला पाहिजे, वर्ण्य विषय हा अपूर्व असला पाहिजे, वर्ण्य विषय हा अद्वितीय असला पाहिजे. नाथ महाराज ज्ञानोबारायांचं वर्णन ज्ञानोबा माझा म्हणून जे करतात त्याच्यामध्ये अलौकिकताही बघितली पाहिजे, अपूर्वताही बघितली पाहिजे, अद्वितीयताही बघितली पाहिजे. मागच्या वेळेला हे बोललो होतो आपण अल्पांशानं, मागच्याच वर्षी याच प्रवचनांमधून. ज्ञानोबारायांची अलौकिकता काय आहे?
अलौकिकता म्हणजे लौकिकातलं नसणं असं नाही. अलौकिकता म्हणजे लौकिकात दिसणं पण लौकिकातलं नसणं, ती अलौकिकता असते. दिसायला लौकिक पण असायला लौकिकातलं नसणं, याला अलौकिक असं म्हणायचं. आम्हाला पुतळा दिसतो हे लौकिक आहे, पण कैवल्याचा असणं हे अलौकिक आहे. भूतलावर जन्माला येणं हे लौकिक आहे, पण भूतलावर प्रकटणं हे अलौकिक आहे. मानवी संबंधामध्ये जिव्हाळा दिसणं हे लौकिक आहे, पण तो जिव्हाळा चैतन्याचा असणं हे अलौकिक आहे. मायबाप असणं हे लौकिक आहे, पण साधकाचा असणं हे अलौकिक आहे. आता हे सगळे अभंगाला लावून घ्या की मी सगळंच सांगत बसलो तर काय उपयोग, सगळंच बघून घ्या. सखा मिळणं, मित्र मिळणं लौकिक आहे, पण विठोबाचा प्राण सखा होणं हे अलौकिक आहे. ही सगळी अलौकिकता झाली ज्ञानोबारायांची. म्हणून ज्ञानोबाराय वर्ण्य विषय नाथ महाराजांचा. जशी अलौकिकता आहे तशी अपूर्वता ज्ञानोबारायांच्या ठिकाणी. अपूर्वतेची उदाहरणं, अपूर्व म्हणजे पूर्वी न झालेलं तिथं दिसलं तर तो वर्णनाचा विषय आहे. पण अर्थात वर्ण्य असलं तर, हा पूर्वी न झालेलं दिसलं म्हणजे काय वाटेल ते नाही. आतापर्यंतच्या भारतीय अथवा जागतिक इतिहासामध्ये, संस्कृतीच्या इतिहासामध्ये अनेक चमत्कार घडले असतील, पण रेड्याच्या मुखातून वेद वदवणं हा चमत्कार ज्ञानोबारायांशिवाय त्यांच्या आधीही कुणी घडवला नाही आणि नंतरही कुणी घडवला नाही. अपूर्वता याच्या पूर्वी नाही. बाकी चमत्कार पुष्कळ. मेलेल्याला जिवंत करणं तर आवडता चमत्कार आहे आपल्याकडचा. मेले माणूस जित उठवील कैसा, वासुदेव बोलतो बोल, आहेच आहे. तुकोबारायांनी मेलेलं मूल उठवलं, ज्ञानोबारायांनी उठवलं. अशी कितीतरी उदाहरणं अनेक संतांच्या चरित्रात आपल्याला दिसून येतात. त्याच्यात तथ्य नाही असं मला बिलकुल म्हणायचं नाही. अल्पांशानं सुद्धा हा विचार माझ्या मनामध्ये नाही. परंतु रेडा वेद बोलला हा चमत्कार, अनेक चमत्कार झाले ना आतापर्यंत. किती चमत्कार झाले त्याची यादी नाही आपल्याकडे, पण अनेक चमत्कार झाले. अगदी रसातळाला गेलेली पृथ्वी आपल्या नाकावर धरून वर आणणारा वराह अवतार चमत्कारच आहे. सगळ्या पृथ्वीच्या ठिकाणी पाणी भरलेलं असताना मत्स्य रूपात भगवान स्वयंभू मनूच्या समोर प्रकट होणं आणि त्यांच्या शिंगाला, नाकाच्या शिंगाला ही नाव त्यांनी स्वयंभू मनूने बांधून टाकणं चमत्कारच आहे.
असे कितीतरी चमत्कार घडले. पृथ्वीचं रक्षण करण्यापासून ते जीवाच्या जीवनामध्ये अलौकिक वाटावं असे अनेकविध चमत्कार आपल्याकडे घडले. पण कोणत्या देवाच्या अवतारामध्ये रेड्याच्या मुखातून वेद वदला सांगा बरं? कोणत्या देवाच्या चरित्रामध्ये कोणत्या अवतारामध्ये भिंत चालली सांगा बरं? अपूर्वता, अपूर्वता आहे ही ज्ञानोबारायांची अपूर्वता. बर, या बरोबरीनं सच्चिदानंद बाबाला ज्ञानोबारायांनी उठवून बसवलंच की, पण ज्ञानोबारायांनी सच्चिदानंद बाबाला उठवून बसवलं याचा या अभंगामध्ये नाथ महाराजांनी उल्लेख केला नाही. तोही करायला पाहिजे होता, ते काही कमी आहे का? अरे उठवून बसवलं म्हणून तर आज आपण सनाथ झालो, ज्ञानेश्वरी आपल्या हाताला आली आई म्हणून. नाहीतर आपण अनाथच राहिलो असतो जर सच्चिदानंद बाबांना ना उठवलं नसतं ज्ञानोबारायांनी तर. मान्य आहे की. मग हा चमत्कार अलौकिक नाही का? अपूर्व नाही का? अपूर्व नाही, अलौकिक असेल, अपूर्व नाही, अपूर्व नाही. म्हणून त्या या घटनेचा उल्लेख या अभंगामध्ये नाथ महाराजांनी केला नाही की सच्चिदानंद बाबाला उठवून बसवलं, हा रेड्यामुखी वेद बोलत आहे, भिंत चालवली आहे, मग तेवढंच का ठेवलं? काय सच्चिदानंद बाबाचं नाथ महाराजांचं गुंठ्यावरून भांडण होतं, बांधावरून भांडण होतं, काय कारण आहे? संतांच्या वाङ्मयामध्ये एखाद्या गोष्टीचा उल्लेख का नसावा याचं कारण आपण शोधू शकत नाही, ते त्या संतांनाच ठाऊक असतं. आपण फक्त अनुमान करतो त्याच्या संबंधामध्ये. आणि मला माझ्या आत्ता प्रतिपाद्य विषयाकरता हे अनुमान करणं श्रेयस्कर आहे म्हणून माझं करणं चालू आहे, नाहीतर हा काही अंदाज, हे काही खरं नाही मी बोलतोय ते बरं. नाहीतर तू महाराजांनी प्रवचनात सांगितलं गुंठ्यावरून भांडण होतं, असं काही नाही माझं म्हणणं. नाथ महाराजांनी सच्चिदानंद बाबांना ज्ञानोबारायांनी उठवलं याचा उल्लेख का केला नाही हे नाथ महाराजच सांगू शकतात, आपण कोणीही बोलू शकत नाही. त्यांची इच्छा, याच्या पलीकडे आपल्याकडे उत्तर नाही. त्यांची इच्छा, त्यांना काय एखादं चरण वाढवलं असतं तर काय बिघडलं? काही बिघडलं नसतं. मग का नाही वाढवलं? त्यांना जाऊन विचारून या. आपण काय करणार त्याच्या संबंधामध्ये? शंका निर्माण झाली असेल तर जाता नाथ महाराजांकडे, डोळ्याला दिसले आणि पाहता आले तर आम्ही तुम्हाला साष्टांग नमस्कार घालायला पळत येऊ तिथपर्यंत, जाऊन तर बघा. नाही ना. अपूर्वता ही रेड्याच्या मुखातून वेद वदवणं, भिंत चालणं ही अपूर्वता आहे. आकाराला येणं, पण आकार म्हणजे साक्षात कैवल्य असणं ही अलौकिकता आहे. म्हणून ज्ञानोबा माझा हा वर्ण्य विषय आहे.
तशीच अद्वितीयता आहे. याच अभंगामध्ये नाथ महाराजांनी ज्ञानोबारायांची अपूर्वता आपल्याला बोलून दाखवली. काय अपूर्वता दाखवली? तशी अद्वितीयता दाखवली. ज्ञानोबारायांची अद्वितीयता आहे. कशात आहे? ब्रह्म साम्राज्य दीपिका वर्णियली गीतेची टीका, विठोबाचा प्राण सखा ज्ञानोबा माझा. याच्यामध्ये ही जी गीतेची टीका वर्णिली ना, गीतेवरची जी टीका ज्ञानेश्वरी म्हणून प्रकट झाली ना, तशा अनेक टीका गीतेवरच्या, गीतेवर जेवढं वाङ्मय आतापर्यंत निर्माण झालेलं आहे तेवढं वाङ्मय वाङ्मयाचं वैपुल्य अन्य ग्रंथाच्या संबंधानं जगाच्या पाठीवर कुठं नाही. गीतेची गीतेवर ओवीबद्ध टीका, गीतेवर श्लोकबद्ध टीका, गीतेवर पद्यात्मक टीका, गीतेवर गद्यात्मक टीका, कोणी कर्मानुसार टीका, कोणी ज्ञानानुसार टीका, कोणी गीत भक्तीनुसार टीका, कोणी अजून कशानुसार टीका, कोणी नुसतीच टीका गीतेवर, असे ग्रंथ निर्माण झालेत. नाही असं नाही. कोणी ती भगवंताच्याच बोलण्याचा आशय व्यक्त करणारी, कोणी अर्जुनाच्या बोलण्याचा आशय, कोणी त्याच्यातून संजयाची व्यक्तिमत्व व्यक्तिरेखा निर्माण करणारी टीका, अशा अनेक टीका गीतेवर निर्माण झाल्या. गीतेवर जेवढं वाङ्मय निर्माण झालं तेवढं अन्य ग्रंथावर निर्माण झालं नाही. पण हे सगळं जरी निर्माण झालेलं असलं तरी आम्हाला जर गीता कळायची असेल तर आम्हाला ज्ञानेश्वरीला शरण गेल्याशिवाय पर्याय नाही, ही वस्तुस्थिती आहे. टीका पुष्कळ झाल्या, पण अशी टीका झाली का? झाली नाही. त्याला अद्वितीयता असं म्हणतात. वर्णियली, पण कशी वर्णिली? अद्वितीय वर्णिली. तशी टीका, तशी दुसरी टीका नाही, नाही शक्य नाही. दुसरी गीता शक्य नाही. महाभारतामध्ये दोन ठिकाणी प्रसंग आला. युधिष्ठिराचं राज्य सुरू झाल्यानंतर एकदा भगवान भेटायला गेले होते. त्यावेळेला धर्मराज युधिष्ठिराने भगवंताला विचारलं होतं, त्या अर्जुनाला त्यावेळेला कुरुक्षेत्रावर गीता सांगितली, आम्हाला काही ऐकता आली नाही, आता आम्ही निवांत झालो, तुम्ही निवांत, पुन्हा एकदा आम्हाला सांगा. भगवान म्हणाले आता नाही, संपलं ते, त्यावेळेला होतं म्हणून सांगितलं, आता तसा प्रसंग नाही, मी सांगणार नाही. जर तुम्हाला पुन्हा गीता ऐकायची असेल, पाच भाऊ आपापसात भांडण करा, रणांगणावर चला, मी पुन्हा सांगेन. पण अर्जुनालाच तुम्हाला सांगेन याचं काही खात्री नाही, तुम्हाला सांगेन. तर अर्जुनाने एकदा देवाला विचारलं, देवा त्यावेळेला म्हणे रणांगणावर माझ्या डोक्यामध्ये केवढे विषय होते, हे सगळी भावंड समोर हातामध्ये शस्त्र धारण करून उभी राहिलेली, तुम्ही मला तत्वज्ञान सांगताय, माझ्या मनाचे गोंधळ वेगळे, तुम्ही मला ब्रह्ममाया सांगताय, माझ्या मनाचा गोंधळ किती. त्यावेळेला काही नीट ऐकली मी, नष्टो मोहा, मी तुम्हाला प्रांजळ कबुली दिली नाही असं नाही, पण आता कसं थोडं निवांत झालो. नोकरी करत होतो तेव्हाही तत्वज्ञान ऐकलंय, पण आता कसं रिटायर झालो ना, तेव्हा तर ऐकलंच तत्वज्ञान, नाही असं नाही, पण तेव्हाच वेगळं, आता कसं दुसरा उद्योगच नाही ना देवा आता. त्यामुळे आता तुम्ही परत एकदा मला गीता सांगा आणि पुन्हा बस आनंदाची पुनरावृत्ती. पुन्हा भगवान म्हणाले, वेड लागलाय काय तुला? मी तुला गीता सांगीन आत्ताही, पण तशी गीता पुन्हा प्रकट होणं नाही, तशी नाही. एकदा झाली झाली त्यावेळेला मुखातून दुसरी गीता जशी नाही ना, तशी गीतेवर ज्ञानेश्वरी सारखी दुसरी टीका पण नाही. लक्षात ठेवा. मी अन्य टीकांना नावं ठेवत नाहीये, मी पुन्हा एकदा सांगतो आपल्याला, मला त्यांच्या त्या टीकांच्या बद्दल अंतःकरणामध्ये पूर्ण श्रद्धा आहे. अरे आचार्यांचं निराकरण करणारा अजून जन्माला आला नाही. जगद्गुरु शंकराचार्यांच्या वाङ्मयाला आपण नाही म्हणणं म्हणजे काय आहे? म्हणजे प्राणाला नाही म्हणणं आहे, आत्मस्वरूपाला नाही म्हणणं आहे. आणि खरं सांगू, आचार्यांचा निषेध म्हणजे आपल्या मनुष्यत्वाचा निषेध आहे. इतकं वाईट आहे ते. मी त्या टीकांना नावं ठेवतच नाही, ती कोणी असू देत, ती द्वैताची टीका असली तरी माझं नावं ठेवणं नाहीये त्याला. ज्या त्या महात्म्यांनी ज्या त्या बुद्धीनुसार जे ते केलंय, नाही ते मुनयो भ्रांतः सर्वज्ञत्वात तेषाम, मधुसूदन सरस्वतींनी म्हटलंय प्रस्थान भेदामध्ये. अरे ते टीका करणारे काही सामान्य नव्हते कोणी, तेही आचार्यच होते, संन्यस्तच होते, तेही कोणी सामान्य नव्हते, तेही सर्वज्ञच होते. पण आम्हाला ज्या भूमिकेवरून जो विचार पटतो त्या भूमिकेवर उतरून त्यांनी ते ते विचार आमच्या समोर ठेवले असतील, आम्हाला पटत नसतील तर आम्ही पुढे तरी गेलोय किंवा मागे तरी राहिलोय, असा त्याचा अर्थ आहे. अद्वैताच्या दृष्टीने पुढे गेलो असलो तरी द्वैत पटत नाही, आणि द्वैत कळावं एवढी बुद्धी नसली तरी द्वैत कळत नाही. आम्ही मागे तरी राहिलो नाही तर पुढे तरी गेलोय. आम्हाला जे पटतं ते आम्ही घ्यावं, भांडण करत बसू नये, हा सरळ विषय. या सगळ्याचा जर बारकाईनं विचार केला, मला गीत आता ज्ञानेश्वरीची अद्वितीयता ही अनेक पद्धतीनं सांगता येण्यासारखी आहे, पण आता तो माझा मुख्य मुद्दा नाही आहे म्हणून बोलत नाही. सगळ्या टीका महत्वाच्या आहेत. आमचे स्वामी वरदानंद भारती ते नेहमी असं म्हणायचे, ज्ञानेश्वर महाराजांची टीका जर जगद्गुरु शंकराचार्यांच्या आणि भगवान श्रीकृष्णाच्या हातात पडली असती, ही ज्ञानेश्वरी पडली असती म्हणजे काय, पडलीच आहे. समजा त्यांनी वाचली तर आचार्यांनी सुद्धा ज्ञानोबारायांनी हे सांगितलं असतं की मलाही इतकंच सोपं बोलायचं होतं पण मला जमलं नाही, मलाही इतकंच रसाळ बोलायचं होतं पण माझ्याच्याने ते जमलं नाही. भगवान तर ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी वाचून म्हणतील, ज्ञानोबा अहो मलाही हेच सांगायचं होतं अर्जुनाला हो, पण असं जमलं नाही, माझं जरा भलतीकडेच गेलं.
जगतामधल्या सर्व रसांचा परिपोष म्हणजे ज्ञानेश्वरी आहे. ज्या ज्या रसानं मानवी जीवन कृतार्थ होण्याची शक्यता आहे त्या सगळ्या रसांना जर आम्हाला अंश रूपानं बघायचं असेल तर त्याचा अंशीभाव बघण्याकरता ज्ञानेश्वरीत यावं लागतं. अशी ज्ञानेश्वरी आहे. सरळ नाही, आपल्याला वाटतं तेवढं सरळ प्रकरण नाही आहे ते. त्यामुळं ब्रह्मसाम्राज्य दीपिका, वर्णियली गीतेची टीका ही ज्ञानोबारायांची अद्वितीयता आहे. रेड्यामुखी वेद बोलविला, चालविली जड भिंती ही ज्ञानोबारायांची अपूर्वता आहे. आणि कैवल्याचा पुतळा हे ज्ञानोबारायांची अलौकिकता आहे. या अलौकिकता, अपूर्वता आणि अद्वितीयतेचा जिथं एकत्रित संगम दिसतो तो जर वर्णनाचा विषय होत असेल तर आमच्या वर्णनाचा विषय फक्त ज्ञानोबारायच होऊ शकतात, अन्य दुसरं कोणी होऊ शकत नाही. मग ती अलौकिकता सिद्ध करा, अपूर्वता सिद्ध करा, अद्वितीयता सिद्ध करा, वर्ण्य विषय माना, म्हणणं काहीच नाही. संत आणि परमात्मा हा वर्ण्य विषय. आणि ज्या वेळेला वर्ण्य विषय आमचा सिद्ध होतो त्यावेळेला त्या वर्ण्य विषयाचं वर्णन हे कोणत्या पद्धतीनं, त्या दोन पद्धतीनं ते वर्णन करता येत असतं, शास्त्रांनी आतापर्यंत केलेलं आहे. कोणत्या दोन पद्धती? एक पद्धत आहे हे स्वरूपाचं वर्णन करणं आणि दुसरी पद्धत आहे कर्तृत्वाचं वर्णन करणं. स्वरूप आणि कर्तृत्व या दोन पद्धतीनं आपल्याला वर्णन करता येत असतं. प्रस्तुत अभंगामधून नाथ महाराजांनी आम्हाला स्वरूप आणि कर्तृत्व या दोन पद्धतीनं वर्णन करून दिलं ज्ञानोबारायांचं. ज्ञानोबाराय कैवल्याचे पुतळे आहे, चैतन्याचा जिव्हाळा आहे, हे स्वरूप आहे. आणि कर्तृत्व काय? रेड्यामुखी वेद बोलविला, रेडा बोलिला नाही, बोलविला, हे कर्तृत्व आहे. जड भिंत चालली नाही, चालविली जड भिंती, चालविली. गीतेवरची टीका आपोआप प्रकट झाली नाही, वर्णी येली, हे कर्तृत्व आहे. चालविली, बोलविला, वर्णी येली, हे कर्तृत्व आहे. आणि स्वरूप काय? कैवल्याचा पुतळा. ज्ञानोबाराय म्हणजे साक्षात कैवल्य. कैवल्य म्हणजे मोक्ष, कैवल्य म्हणजे ब्रह्म. केवलस्य भाव हा कैवल्य, केवलत्वाचा भाव म्हणजे कैवल्य. केवल शब्दाचं भाववाचक होतं कैवल्य. केवल म्हणजे एक, एक पण म्हणजे ज्ञानोबाराय. पुन्हा तेच मागे जाऊन बोललो तर संख्यात्मक नाही, स्वरूपात्मक घ्यायचं हा विचार.